नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसे कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली एकूण 80 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7425 रुपये आणि सर्वात दर भेटले 7262 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 4000 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट, आवक आलेली 49 क्विंटलची, किमान दर भेटले 6820 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 6925 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आलेली 1000 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 742 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 4650 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7170 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खांबडा, जात आहे HR 68 मध्यम स्टेपल, आवक आलेली 75 क्विंटलची, किमान दर भेटले 7121 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7130 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 1375 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7075 रुपये आणि सर्वात दर भेटले 7030 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 1800 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7030 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 1828 क्विंटलची, किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7513 रुपये आणि सर्वात दर भेटले 7500 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.